Yeah. Mm -hmm.

Ja, ja. कसले ग्रामसभा अहो ग्रामसभा म्हणजे जिथं आपल्या गावाच्या सगळ्या समस्याचं निवारण होऊ शकतं तिथे तुम्ही तुमचे समस्या आणि प्रश्न मांडू शकता आणि तसरच मिनिटे घेऊन त्याच्यावर तोडगा निघू शकतो काय सांगतो आता काय आता आता तो सार्वजनिक एकतर ग्रामसदस्यच मध्ये तुमचे प्रश्न मांडून आणि त्याच्यावर चर्चा होऊ शकते कधीवरही ग्राम

आणि करतो नमस्कार राहु पण आज आपण इथं ग्रामसभेसाठी जमलोय तर या ग्रामसभेमध्ये जर तुम्हाला काही समस्या असतील तर तुम्ही मांडायच्या हा आणि इथे आपण त्याच्यावर थोडं काढायचं प्रयत्न करू आज या ग्राम सभेला आपल्या सोबत पाठी पुणे आपल्या गावचे नुस या सोबत तुम्हाला या ग्रामचं वगैरे माहितीत ते पण आहे ठीक आहे तर कोणाला काय समस्या असेल ती तुम्ही मानू शकताय बोला काय समस्या आहे बोला काय तुम्हाला

प्रश्न आपल्या गावच जातो मी सुद्धा मला सुद्या कळलं की इथे रोजगाराचा आणि पाण्याचा मी आज तुमच्या सोबत इथे रोजगाराच्या आहे तुम्हाला माहिती आहे का तुम्हाला गावातल्या गावात रोजगार काम मिळू शकतो असा एक कायदा राज्य सरकारचा आणि केंद्र सरकारचा आपल्या गावामध्ये राबवला जातो त्या कायद्याचं नाव आहे महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण हमी रोजगार <coughs> योजना त्या अंतर्गत आपल्या गावातच प्रत्येक नागरिकाला

गार एक तुमचं पुस्तक असतं त्याच्यामध्ये तुमचा फोटो बँकेचं पासबुक आणि आधार कार्ड जवळ असं तुम्ही ग्रामपंचायत जमा केलं की ग्रामपंच तुम्हाला एक कार्ड देतील त्याला म्हणतात जॉब कार्ड ऑटो बसला हा तुमचा स्वतःचा फोटो आमचा फोटो घ्या काम करायचं सरपंच काम करायचं जॉब कार्ड त्याच्या अंतर्गत हा हा सांगू सांग अंतर्गत तुम्हाला रस्ते तयार करणं रस्त्या साईडला योजना असतील अशा वेगवेगळ्या प्रकारच्या गाडव खता असेल अशा वेगवेगळ्या प्रकारच्या दोनशे सात प्रकारची कामं या कायद्याअंतर्गत तुम्हाला ग्रामपंचायत गावातल्या गावात एक प्रश्न त्या कायद्याअंतर्गत विशेष त्या कायद्या अंतर्गत जो जी महिला काम जाते त्याकडे लहान मुलं आहे अशा वेळेस कामाच्या ठिकाणी पाणी सुविधा केलेली असते म्हणून प्रत्येकाला त्याच्यात प्रत्येकाला त्या कामात जात येत आणि विशेष म्हणजे मागल त्याला मागत तिला मागेल तेव्हा गावाच्या गावात हक्काचा आणि सन्मानाचा रोजगार या आपल्याला मिळतो तुम्ही ग्रामपंचायत घ्यायची आणि नमुना क्रमांक अर्ज एक असतो त्याच्यामध्ये लिहायचं आम्हाला या दिवसापासून ह्या दिवसापर्यंत काम पाहिजे असं हे तुम्हाला ते ग्रामपंचायत सरपंच ग्रामसेवक सांगतील ते काम तीनशे पाच दिवस असतो कोणी जेव्हा जेव्हा तुम्हाला काम पाहिजे तेव्हा तुम्ही ते नमुना क्रमांका दोनशे साठ रुपये मजुरी तुम्हाला गावाच्या गावात मिळते आणि ती तुमच्या बँकेच्या खात्यावर त्यामुळं भ्रष्टाचाराचा कोणता प्रश्न तयार होत नाही तुम्ही काम केलं तुम्ही काम केलं तुमच्या

आपण राबवण्याचा त्याच्यामुळे तुमच्या रोजगाराचा प्रश्न पण मिटल आणि प्रश्न होता त्याच्यासाठी आपण राष्ट्रीय त्याच्यामुळे काय काळजी करायची गरज नाही तुम्हाला आता अजून काय प्रश्न आहे का तुमचे अजून काय नाही आमचे प्रश्न आपण हे जे काय तुमचे आताचे प्रश्न होते त्याच्यावर नक्कीच उत्तर काढणार आहे आणि लवकरच आपण आपल्या गावाचा विकास आलो ठीक आहे तर या अशा पद्धतीने आताची आजची आपली ग्रामसभा संपन्न झाली असं मी जाहीर करतो ठीक आहे एक चुकीने लढूया